तर नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तपैकी बनवणार आहे इडियप्पम. तर इडियप्पम करायसाठी मी आता गरम पाणी आता चांगलं उकळून दिले बघा, छान असं. तर आता थोडंसं त्यात आता तूप टाकणार आहे. तूप टाकलं की कसं इडियप्पम मऊ होते ते. तर आपल्याला पाहिजे तेवढं आता तूप टाकून घेते आणि थोडंसं चवीनुसार असं मीठ टाकून घेते. तर त्यासाठी आता मी तांदळाचं पीठ आता घेणार आहे. तर आता पाणी चांगलं आता उकळून दिलं. तर या पाण्याच्या अंदाज आहे तेवढंच आता तांदळाचं पीठ आता टाकून घेते. तर छान असं घट्ट होऊन दिलं चांगलं पीठ आणि मिक्स पण आता केलं मस्तपैकी. तर आता 5-10 मिनिटात आता असंच गॅसवर आता चांगलं फुगून देते. आता पीठ गॅस बंद करते. तर आता बऱ्याच उशीर झाला, आता पीठ आता शिजलंय आपलं चांगलं. तर आता पीठ शिजलंय म्हणून कसं ओळखायचं, तर आता हे बघा, तर हे मी आता गोळी बनवून घेतल्या. तर हे पीठ आता आपलं शिजलं या मस्तपैकी खूप छान असं. तर आता मी काढून आता पीठ मळायला घेते आता. तर आता इथे मी पीठ आता काढून ठेवलं आहे आणि चांगलं आता पातळ असं मळून घेते, नाहीतर नंतर शेवाळ्या आपण पाडताना इडियप्पम करताना खूप असं कठीण जातं शेवाळ्या पाडायला त्याच्यामुळं चांगलं असं मऊसूद असं होईपर्यंत पातळ करून घेते. जितकं पाणी मुरतंय त्याच्यात तोपर्यंत आता पाणी आता घालत राहायचं आता असं. खूप छान आणि टेस्टी लागते ते इडियप्पम. तूप असलं तर तुपानं मऊ होते ते. गरम पाणी उकळताना तूप टाकलं तरी चालतं, नाहीतर थोडंसं तेल जरी ओतलं तरी चालतं. तर आता खूप छान असं पीठ आता झाले बघा मस्तच, आणि मऊपणा पण आला आहे तुपामुळं. तोपर्यंत तिकडे मी गॅस पण चालू ठेवले आणि तिकडे गरम पाणी करायला ठेवले त्या भांड्यात. तर आता मी इडियप्पम आता करायला घेते आता मस्तपैकी. आणि ओलं खोबरं पण आता थोडंसं बारीक करून घेतलं या.
तर आता पीठ चांगलं मळून घेतल्यामुळे ह्या शेवग्याला तेलसुद्धा लावायची गरज नसते. तर असंच आता मी शेवगा भरून घेते आता मस्तपैकी. तर इथे मी ओलं खोबरं घेतलं या मस्तपैकी आता मिक्सरला बारीक करून घेतलं ओलं खोबरं. तर आता ह्या इडली पात्रात आता टाकून घेते आता थोडं थोडं. तेल लावायची सुद्धा गरज नाही, मी तेल लावलेलं नाही इडली भांड्याला. खोबरं आता थोडं टाकून घेतलंय. आपल्या शेवाळ्या अजिबात चिटकत नाही त्या इडियाप्पम. तर आता थोडं थोडं आता खोबरं टाकून घेतलं ह्या चार भांड्यात. तर आता इडियाप्पम करते आता मस्तपैकी. पीठ चांगलं मळलं की पटदिसनं अशा शेवाळ्या पडते त्या. त्यासाठी मी पहिले आता तूप थोडं टाकलं आणि पीठ चांगलं असं जास्त पाण्याचा वापर करून पीठ मळून घेतलं. खूप छान आणि टेस्टी, खायला पण खूप छान लागते ते. तरी आपण नाश्त्याला सकाळ सकाळी करू शकतो असं हरभऱ्याची भाजी, कोणत्याही भाजी बरं आपण असं इडियाप्पम खाऊ शकतो मस्तच. तर आता बघा पटदिसनं अशा इडियाप्पम करायला येते ती. नाहीतर पीठ घट्ट जर आलं तर इडियाप्पम करायला लय अवघड जातं. तर इडलीच्या भांड्यात मी आधी खोबरं टाकले ओलं आणि त्याच्यावर असे शेवाळ्या करून पाडून घेते. तर मस्तपैकी आता आपल्या इडियाप्पम आले ती. तर आता त्याच्यावर आणि ओलं खोबरं आणि टाकून घेते. इकडं आपलं पाणी पण गरम झालंय आणि तर आता 5 मिनिटं होऊन गेले ती मस्तपैकी. तर आता ही इडियाप्पम आता त्याच्यात एक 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 आता सोडते. तर पाणी पण चांगलं उकळलंय मस्तपैकी. आपण जशा इडल्या करतो तसंच आहे. मस्तपैकी आता झाकून ठेवते आता. तर 10 मिनिटं आता असंच आता शिजून देते. तर आता शिजले ते का बघते आता. मस्तपैकी आता शिजले ती खूप छान असं. तर आता चटकीपटाने निघते ती पण खूप छान असं इडियाप्पम, ओलं खोबरं छान आणि टेस्टी लागते ती. हरभरच्या आपण भाजी बरोबर, कोणत्याही भाजीबरोबर आपण नाश्त्याला खाऊ शकतो कधीही. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.